हे बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, इकडे श्रावणधारा चालू आहेत, म्हणजे ऊन पावसाचा खेळ चालू आहे आणि श्रावण चालू असल्यामुळे इकडे ना आत्ताच तो पाऊस पडला आणि आता इकडे बघू शकता तर आता सध्या ऊन पडलेलं आहे. तर कधी श्रावण संपतो आणि कधी भाद्रपद लागतो असं झालं आहे, कारण आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाची वेळ किंवा ही आता जवळ येत चाललेली आहे किंवा आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आता थोड्या दिवसात होणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं ते आपण की भुलेश्वर मार्केटमध्ये गेलो होतो आणि तिथेशी गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी लागणारे जे पडदे असतात किंवा decoration साठी लागणारे जे पडदे असतात त्याचा व्हिडिओ केला होता. तर आज पण मी भुलेश्वरमध्येच आहे आणि आज आपण बघणार आहोत ते म्हणजे किंवा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ते म्हणजे गणपती बाप्पाच्या जे गणपती बाप्पाची मूर्ती असते ती अजूनच सुरेख किंवा अजून उठाव दिसण्यासाठी किंवा त्याची अप्रतिम दिसण्यासाठी जे डायमंड वर्क केलं जातं, म्हणजे खास करून हिऱ्यांची किंवा डायमंडची जशी डिझाईन केली जाते गणपती बाप्पाच्या मुकुटावरती उला किंवा सोंडेवरती किंवा असं प्रत्येक हातावरती जे बाजूबंद केले जातात ना, त्याच्यासाठी जे लागणारे डायमंड्स असतात ना ते भुलेश्वर मार्केटमध्ये कुठे मिळतात आणि त्यांचं एकदम रिटेल्स आणि होलसेलमध्ये काय प्राईज आहे ना ते बघणार आहोत. तर चला आता आपण जायचं आहे आपल्याला भोईवाड्यामध्ये, म्हणजे तिसऱ्या भोईवाड्यामध्ये जायचं आहे. तर तुम्हाला इथून सांगतो की इथून कसं भोईवाड्यामध्ये जायचं आणि तिथं एकूण बघणार आहोत ते कशा प्रकारे हे सर्व मिळणार आहेत ते. बघा मित्रांनो, इकडे पाऊस पडलेला होता, तुम्हाला मी बोललो ना की श्रावणामध्ये श्रावण, तर बघा मित्रांनो इकडे पाऊस पडलेला होता. तर अशा प्रकारे श्रावणामध्ये पाऊस पडतो, ऊन पावसाचा खेळ चालूच आहे इकडे. आणि आता आपण निघालो आहोत ते भोईवाड्यामध्ये. तर भोईवाड्यामध्ये जाण्यासाठी तुम्हाला मी अगोदर दाखवलं की हा बघा इथून या नाक्यावरून मागचा आपण व्हिडिओ केला होता, तर तिथून आता पुढे जायचं आहे आणि पुढे गेल्यानंतर आहे ना एक्झॅक्टली तुम्हाला मी दाखवतो की कशा प्रकारे. तर पुढे इकडे भुलेश्वर मार्केटमध्ये आल्यानंतर अशा प्रकारे हा कबूतरखाना लागतो बघा, आणि इथून दोन रोड पडतात, हा एक इकडे रोड जातो आणि हा समोर रोड जातो. तर आपल्याला समोरच्या रोडमध्ये जायचं आहे आणि एक्झॅक्टली आपल्याला भोईवाड्यामध्ये गुरुदेव बीट्स अँड ब्राऊचच्या दुकानामध्ये जायचं आहे. तर बघूया तिकडे आता गर्दी आहे का नाही ती, कारण सकाळचे टाईम आहे त्यामुळे थोडी गर्दी कमीच असेल. आपण आता थोडं जवळ आलेलो आहे.
तर बघा मित्रांनो, पुढे आल्यानंतर पुन्हा एक नाका पडतो. नाक्याला आल्यानंतर अशा प्रकारे एक रोड आहे, जो हा इकडे रोड जातो समोरच्या साईडला आणि अजून एक रोड जातो तो ह्या साईडला. फक्त हा जातो तो म्हणजे भोईवाड्यामध्ये, इथून भोईवाडा स्टार्ट होतो. तर आता आपलं जे लोकेशन आहे ना एक्झॅक्टली त्या लोकेशनवर जायचं आहे. तशी म्हणजे लोकेशन असं आहे की स्वामीनारायण मंदिरच्या जवळ आहे ते. तर चला आता आपण इथून बघूया पुढे गेल्यानंतर स्वामीनारायण मंदिर एक्झॅक्टली कुठे आहे ते. तर मित्रांनो, आपण आता लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. हे बघू शकता तुम्ही, स्वामीनारायण मंदिर आहे. हे बघा, हे लोकेशन आहे तिसऱ्या भोईवाड्यामधले. आणि आता आपल्याला जायचं आहे ते गुरुदेव बीट्स अँड ब्राऊच या दुकानामध्ये. बघा, एक्झॅक्टली त्याच्या साईडलाच हे आहे गुरुदेव बीट्स अँड ब्राऊच हे दुकान, हे बघू शकता. तर मित्रांनो, चला आपण आता दुकानाच्या आतमध्ये जाऊया आणि तुम्ही बाहेरच बघू शकता अशा प्रकारेच आहे ना सर्व जे डायमंड्स वर्क केले जातात ना ते पूर्ण डायमंड्सचे जे पूर्ण सेपमध्ये लावलेले आहेत, कशी प्रकारे सजावट केली आहे तुम्ही बघू शकता. आणि इकडे पण हे बघा माला बघा. आता या दुकानामध्ये काही काही Raw Material किंवा स्पॅचेस आहेत किंवा बीड्स किंवा ब्राऊच आहेत ना ते आपण बघणार आहोत. आणि तुम्हाला मी इथे दाखवण्याची सुरुवात केलेली पण आहे, तुम्ही बघू शकता इकडे बघा, इकडे पण बघा विविध प्रकारचे मणी आहेत, इकडे बीड्स आहेत. हे बघा, ही बीड्स बघू शकता, माळा बघू शकता. तर बघा मित्रांनो, इकडे सर्व आहे ना अशा प्रकारचे हे Raw Materials किंवा लाईन्स किंवा मणी आहेत ना ते लावलेले आहेत. आणि इकडे पण तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे सर्व गणपती बाप्पाच्या decoration मध्ये यूज केले जातात ना असे सर्व डायमंड्स वर्क इकडे आहेत होलसेल आणि रिटेलच्या भावामध्ये. हे बघा, इकडे पण असं सर्व कंटीज डायमंड्समध्ये बोला किंवा हे Raw Material सर्व आहेत ना अशा प्रकारे इकडे यांनी लोकांनी ठेवलेले आहेत.
इसका भेज रहा, अभी भेज रहा हूँ, दुकान चालू है मेरा।
तर बघा अशा प्रकारे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीज आणि वेगवेगळ्या प्रकारचे बीड्स आणि ब्राऊच आणि डायमंड्स वर्क केलेले सर्व मटेरियल यांच्याकडे अवेलेबल आहे तिकडे.
वो निकाल के रखा आपका एक 2 किलो मोती निकाला है। नहीं, अभी भेज।
हे बघा, त्याच्यामध्ये डिफरंट कलर्स आहेत, डिफरंट पॅटर्न्स आहेत.
सर ये सिल्वर हे नाही आहे.
हे बघा, ही पॅटर्न तुम्ही बघू शकता,
गोल्ड.
ही पॅटर्न बघू शकता. म्हणजे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत सर्व आणि डिफरंट कलर्स आहेत त्याच्यामध्ये, मल्टिपल कलर्स आहेत.
हाँ, दिखता भी अच्छा है।
बघा, तर या सर्वांची रिटेल आणि होलसेलमध्ये काय प्राइस आहे ना ते आता आपण बघणार आहोत.
तर बघा मित्रांनो, हे न्यू न्यू पॅटर्न्स आहेत, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे याची डिझाईन आहे, कलर्स आहेत ते. आणि इकडे पण बघा छोट्यामध्ये पण आहेत इकडे. हे बघा, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत म्हणजे, आणि शेप पण वेगवेगळे आहेत. बघा, हे बघा,
कानाशी दाखव.
हे बघा, हे तुम्ही बघा लुक बघा त्याचा आणि कशा प्रकारे दिसतात ते पण तुम्ही बघू शकता. आणि कलर्समध्ये व्हरायटीज बघा याच्यामध्ये. हे बघा, तर बघा हे अशा प्रकारे आहे ना, सोंडीवरती असं किंवा कानावरती असे हे सेट केलं जातं. हे डायमंड वर्क्स बघू शकता तुम्ही, हे डिझाईन बघू शकता, ही पॅटर्न बघू शकता कशा प्रकारे आहे. आणि याच्यामध्ये मल्टिपल कलर्स आहेत आणि याचा लुक बघा कसा एकदम फाईन येतो तो किंवा अप्रतिम वाटतो तो. ही पण पॅटर्न बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे बघा,
25 की
याच्यामध्ये पण मल्टिपल कलर्स आहेत. हे बघा, हा ग्रीनमध्ये आहे, ब्लूमध्ये बघू शकता. हे बघा,
क्रिस्टल
खूप छान आणि अप्रतिम दिसत आहे. हे बघा, ही दुसरी आणि एक युनिक पॅटर्न बघा तुम्ही.
मटेरियल
हे बघा, याच्यामध्ये पण डिफरंट डिफरंट कलर आहेत. ही अजून एक पॅटर्न बघा, खूप छान आणि उत्तम असे सर्व आहेत ना. इथं एक युनिक पॅटर्न्स आहेत, म्हणजे तुम्ही कधी बघितले पण नसणार असे डायमंड्स वर्क केलेले इथे असे बीड्स आणि ब्राऊच आहेत. हे बघा पॅटर्न बघा, कलर्स बघा. हे बघा, ओममध्ये आहे, इकडे श्रीमध्ये तुम्ही बघू शकता. हे बघा, ही पण एक पॅटर्न बघू शकता,
ये लगाया था ना,
न्यू आहे आणि एकदम युनिक आहे.
ये रेड
तर बघा हे जे मटेरियल आहे ना, याचा क्रेज यावेळी गणपती खूप आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे शायनिंग मारतो हे जे पेअर शेपमध्ये बीट्स आहेत ना ते बघू शकता तुम्ही. शायनिंग बघा त्यांची कशी, आणि कलर्स बघा, डिफरंट डिफरंट कलर्स आहेत आणि मल्टिपल कलर्स आहेत. म्हणजे हे बघा, जवळजवळ 10 ते 12 कलर्समध्ये इकडे अवेलेबल्स आहेत ते. जर तुम्हाला तुमच्या गणपतीमध्ये अशा प्रकारचं decoration करायचं असेल किंवा तुमचा गणपती एकदम उत्तम किंवा उठाव दिसण्याचा असेल तर अशा प्रकारे हे डायमंड्स वापरून तुम्ही सेट करू शकता. इकडे पण बघू शकता तुम्ही, ही पण एक नवीन पॅटर्न्स आहे ते बघा, पूर्ण चादर आहे तिकडे अशा प्रकारे डायमंड्सनी वर्क केलेल्या आणि वेगवेगळ्या कलर्समध्ये आहेत. लुक बघा त्यांचा किती फाईन येतो तो. बघा, कशा प्रकारे एकदम लुक देतात तुम्ही बघू शकता. बघा ही मोत्यांनी पण भरलेली माळा आहे इकडे, ते पण तुम्ही बघू शकता. इकडे मोदक पण आहेत, मोदक पण तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये पण पॅटर्न्स आहेत आणि त्याच्यामध्ये पण कलर्स आहेत. बघा डिझाईन बघा मोदकाची. अशा प्रकारे इकडे मोदक पण अवेलेबल आहेत.
हाँ भाई, वो बुक कर दिया, आ रहा है।
हे बघा, हे कलेक्शन बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे, ते खूप युनिक आहे आणि डिफरंट आहे. म्हणजे अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला एकाच दुकानामध्ये कुठे मिळणार असेल ना तर तुम्ही नक्कीच इकडे भोईवाड्यामध्ये येऊ शकता आणि इथे या जे गुरुदेव बीट्स अँड बाऊची दुकान आहे त्याच्यातून तुम्ही खरेदी करू शकता. हे बघा कलेक्शन बघा यांचं कसं आहे, ते खूप युनिक आहे. आहे तिकडे हे बघा वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये आणि ह्याच्यामध्ये
पॅकेट घ्यायचं.
खूप सारे डिझाईन आहेत, खूप सारे पॅटर्न्स आहेत इकडे. चेन मटेरियल बघू शकता तुम्ही. हे बघा लुक बघायचा चेनचं. हे बघा. तर बघा मित्रांनो, आपण आहे ना आता सर्व इथले जे सेटअप्स केलेलं होतं ते बघितलं तुम्ही की कशा प्रकारे डायमंड्स वर्क केलेलं आहे आणि कशा एम्ब्रॉयडरी किंवा बीड्स किंवा ब्राऊच आहेत ना ते कशा कशा सेट केलेले आहेत आणि त्यांचे पॅटर्न्स बघितले वेगवेगळे कलर्समध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि डिफरंट डिफरंट क्वालिटीजमध्ये आहेत ते. तर चला त्यांच्या आता एक्झॅक्टली रिटेल्समध्ये आणि होलसेलमध्ये काय प्राईस आहे ना ते आपण जाणून घेऊया. तर इकडे बघा हे आपले दुकानाचे ओनर आहेत पंकज भाई, कसं आहे?
बस बढ़िया.
तर बघू शकता तुम्ही आता हे सर्व आहे ना यांची प्राईस आपल्याला रिटेल्स आणि याच्यामध्ये होलसेलमध्ये काय प्राईस आहे ते सांगणार आहेत.
ते मीटर पडते 80 रुपयाला. ते इंडियन आहे, ते चायनाचे एक रोल पण आहे, ते रोल पण आहे, ते कलर मिळणार
तर बघा असे प्रकारे हे दोन प्रकारचे इकडे उपलब्ध आहेत, एक चायनामध्ये आहे आणि एक इंडियन आहे. दोघांची पण डिफरंट डिफरंट प्राईस आहेत.
आहे. ये डायमंड चेन का रोल है. ये मेरी दुकान पे आओगे ना तो पूरा 25 मीटर का हम लोग डायमंड चेन का पूरा गारंटी देते हैं. बाकी आपको मार्केट में 25 मीटर कोई नहीं देगा. ये मेरा खुद का ब्रांड है, गुरुदेव मेरी शॉप का नाम है. हम लोग गारंटी देते हैं कि इसके अंदर 25 मीटर पूरा है, कागज नहीं निकलेगा अंदर से. बाकी मार्केट से लेते हैं लोग, घर पे जाके खोलते हैं तो अंदर से कागज ही निकल जाता है. इसमें कागज नहीं निकलेगा. इसमें इतने सारे कलर्स हैं, साइज छोटा बड़ा सब मिल जाएगा आपको.
तर बघा त्यांचा हे ब्रँड आहे म्हणजे चैनमध्ये ते तुम्हाला त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे इकडे त्यांच्याकडे आहे. पूर्ण 25 मीटरचा पूर्ण तो बॉक्स आहे आणि ते तुम्ही मोजून बघितलं तरी 25 मीटरच तुम्हाला मिळणार, त्याच्यामध्ये कमी जास्त होत नाही. नाहीतर काही काही दुकानामध्ये कसं आपल्याला सांगतात एक आणि ते मिळतं दुसरं, त्याच्यानुसार त्यांची गॅरंटी आहे या दुकानाची. आणि त्याच्याबद्दल काही जरी कंप्लेंट असेल तुम्ही इकडे नक्की त्यांना फोन करून विचारू शकता.
बघा, हे बघू शकता तुम्ही, हे पण डिफरंट कलरचं आहे आणि एकदम युनिक पॅटर्न आहे. याची काय प्राइस आहे?
ये 150 रुपये पीस पड़ेगा,
बघा, हे पर पीस 150 रुपये आहे, म्हणजे 150 रुपयाला पर पीस आहे. मग हे बघा, याचे कमीवाले पण आहेत, हे 10 रुपये पर पीस आहेत.
हाँ 10 रुपये पीस पड़ेगा।
हे बघा, पॅटर्न्स बघा आणि कलर्स बघा तुम्ही, इकडे खूप सारे आहेत इकडे. हे सर्व 10 रुपयापासून पर पीस आहेत.
बाजूबंद में कहीं पे भी ये बाजूबंद में वगैरह कहीं पे भी यूज कर सकते हैं। इसको कंधे पे वगैरह बाजूबंद रखते हैं ना, तो बाजूबंद में यूज कर सकते
हे बघा, हे बाजूबंद आहेत. काय प्राइस आहे यांची?
हैं। 120 रुपये।
हे बघा, 120 रुपये पर पीस आहे हा.
ये 120 का है।
हे कलेक्शन बघा, खूप युनिक आहे. हे बघा, हे 180 रुपयाला पर पीस आहेत. हे बघा, ही पॅटर्न बघा कशी आहे ते. इसका क्या रेट आहे?
कौन सा 100 रुपीज पीस आता है। सूंड पे लगता है, कान पे लगता है, गले की कंठी पे, कहीं पे भी यूज कर सकते हैं आप इसको।
पण मग इकडे यांचे जे कस्टमर आहेत ना, ते खास गोवावरून आलेले आहेत. इकडे बघू शकता सर्वजण. हे बघा, हाय. तर बघा, हे सर्व गोवावरून आले आहेत आणि त्यांनी इकडे सर्व माल घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा सर्व माल आहे तो. आणि तुम्ही किती वर्षापासून येता इकडे?
आम्ही आमचं हे चौथं वर्ष.
बघा, यांच्याकडे चौथं वर्ष, म्हणजे बघा कस्टमर कसे यांचे आहेत. म्हणजे हे
कस्टमर एक भरोसा ट्रस्ट से आते हैं।
म्हणजे कस्टमरचा ट्रस्ट आहे म्हणून इकडे ते येतात आणि अशा प्रकारे हा माल खरेदी करून घेऊन जातात. गोवावरून यायचं इकडे खास या गोष्टीसाठी म्हणजे खायचं काम नाही एक्झॅक्टली, कारण ते पण गणपती बाप्पासाठी किती यांची आस असेल किंवा मनामध्ये किती हे असणार, गणपती बाप्पाबद्दल श्रद्धा असणार, ते तुम्हाला इथे दिसत आहे. कारण अशा प्रकारे कस्टमर खूप लांबून लांबून इकडे यांच्याकडे येतात आणि अशा प्रकारे सर्व मटेरियल्स आहे ना इकडे होलसेल आणि रिटेलच्या दरामध्ये इकडे मिळाले जातं. ही कानाची बाले आहे आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे ती आणि ती डिझाईन बघा. आणि
ये 15 रुपये से चालू रखे, 40, 50, 20, 30 सब अलग अलग रेट है। बहुत सारे वैरायटी है इसमें।
हे 15 पासून चालू आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे इथे हे व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, ही पॅटर्न बघू शकता तुम्ही. याचा रेट बघूया आपण.
120 रुपये।
120 रुपयापर्यंत आहे असं स्टार्टिंग आहे याची. आणि तुम्ही हे बघा, डायमंडचा लाईन्स बघू शकता. हे कुठे यूज होत आहे?
ये हाथ का ब्रेसलेट, बाजूबंद, बॉर्डर कहीं पे भी यूज कर सकते हैं। Raw Material अपने हिसाब से गणपति decoration में कहीं पे भी लगता है।
मग हे सर्व Raw Material आहे आणि तुम्ही कुठे पण यूज करू शकता गणपतीच्या decoration मध्ये. बघा, ही पॅटर्न्स बघा.
अरे रेट किती आहे?
1 मीटर कसे पीस एक लाईन?
हे सिंगल सिंगलचे पूर्ण पूर्ण हे पन्ना बघू शकता तुम्ही कशा प्रकारचा आहे तो. हे बघा, यांचा रेट्स काय?
140.
बघा, हे 104, 120 रुपयाला पडते ही सीट्स.
10 कलर.
याच्यामध्ये 10 कलर्स आहे डिफरंट. आणि हे बघू शकता तुम्ही, हे तुम्हाला दाखवतो त्याच्यामध्ये याचं प्राइस आहे 150 रुपये.
हॅलो, ते 40 रुपीज का फुल बंच?
हे बघा, हे
ये धोती पे वगैरह सब सबका बिंदी चिपकाने का काम है.
हय हय हय.
बघा, हे धोत्राला असेल किंवा शिलाला असेल, तुम्ही अशा प्रकारे ही सर्व ही टिकल्या आहेत ना, तुम्ही चिटकवू शकता.
ते आता ती घाल, म्हणजे सांग जल्दी फायर.
तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे. त्याच्यामध्ये कलर्स बघा डिफरन्स.
ऑर्गेन्जा घालून
आणि कसं आहे पॅकेट्स आहे?
कौन सा? 80 रुपये.
हे 80 रुपये पॅकेट आहे हे.
पिंक कलर, पिंक.
बघा, खूप सारी व्हरायटीज आहेत या दुकानामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि खूप सारे व्हरायटीज आपल्याला इथे पंकज शेठ दाखवत आहेत.
भैया भैया,
अंदर नहीं माल कोई भी हाथ में बाहर निकाल के बता
हे बघा, हे प्लास्टिकचे,
पिंक कलर एक घेऊ मरे.
हे बघा.
हांव धाडटा फोटो तुका सांग.
यांची काय प्राइस आहे?
30 रुपए से लेके 30, 40, 35 सब अलग अलग रेट पड़ता है. साइज में साइज छोटा बड़ा आता है।
बघा, छोटीपासून मोठ्यापर्यंत साईज आहे आणि वेगवेगळे रेट्स आहेत. ते 30 रुपयापासून स्टार्ट होते, ते लगभग 100 रुपयापर्यंत असते त्याचे पर पॅकेट्स रेट आहे तिकडे. हे रिटेल्समध्ये आहेत, तुम्हाला होलसेलमध्ये पाहिजे तर तुम्ही इकडे ऑर्डर्स करू शकता. हे बघा, किती व्हरायटीज आहे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. म्हणजे तुम्हाला जर डायमंड वर्क करायचंच असेल आपल्या मूर्तीवरती तर तुम्ही नक्कीच इकडे येऊन इकडे भेट देऊ शकता. आणि त्याची व्हरायटीज बघा. याचा काय रेट आहे?
कुठला? 40 रुपये.
40 रुपये पॅकेज. बघा किती स्वस्त आहेत, तुम्ही पण बघू शकता. हे बघा, हे मणी आहेत.
बोलते नाही.
हे बघा, हे बॉल चेन आहे आणि याची प्राइस
60 रुपये.
बघा 60 रुपये पॅकेट्स आहे.
ही ग्लू स्टिकचे पॅकेट आहे, 200 रुपयाला पॅकेट पडते पूर्ण 3 डझन.
ओके, जे आपले डायमंड चिटकवण्यासाठी जी ग्लू स्टिक वापरली जाते ना, ती ही बघा, ही ग्लू स्टिक आहे इकडे आणि ती 200 रुपये पूर्ण पॅकेट्स आहेत.
ये कंठी है गणपति के छोटे 1.5 फुट 2 फुट के लिए 150 रुपये पीस पड़ता है कंठी. इसमें 10 कलर आते हैं और भी बहुत सारे डिजाइन है.
बघा, इकडे कंटी पण अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये. आणि कंटीचा लुक बघा, तुम्ही जर लुक बघणार तर तुमचं मन खुश होऊन जाणार. आणि त्याच्यामध्ये कलर्स पण बघू शकता तुम्ही की बघा काय डिझाईन आहेत एक्झॅक्टली बघा. आणि त्याची लुक बघा एक्झॅक्टली किती शायनिंग्स मारतो त्याच्यामध्ये. बघा, लाईट्सवर तुम्ही बघू शकता किती चांगल्या पर्यंत त्याच्यामध्ये चमक आहे ती.
ये मेरा शॉप का कार्ड है, किसी को अगर ऑनलाइन होम डिलीवरी चाहिए तो होम डिलीवरी भी करते हैं.
गणपती सारखे करपाक
ये मेरा नंबर है, इसके ऊपर नंबर पे हाई लिख के ganpatidecoration लिख के भेजोगे ना तो गणपति का पूरा कैटलॉग आपको आ जाए मोबाइल पे.
पयशे मारता नाका जाय जाल्यार सांग.
उसमें आप डिजाइन चॉइस करके, मिनिमम कुछ नहीं है, आप 100 रुपये का सामान बोलोगे तो 100 रुपये पे होम डिलीवरी करते हैं उसके अंदर.
नाव सांगेना तुका जाय जाल्यार.
तर बघा, अशा प्रकारे सर्व पॅटर्न्स आणि सर्व असं Raw Materials किंवा सर्व गोष्टी असे इकडे उपलब्ध आहेत. आणि ज्यांनी सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला जर ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर पण इकडे करू शकता.
अजिबात जमणार माल खाली माल
म्हाका एकदाच
आणि 100 रुपयापासून इकडे ऑनलाईन ऑर्डर तुम्ही करू शकता, तर तुमच्या इथे होम डिलिव्हरी केली जाणार.
तर बघा मित्रांनो, फायनली आपल्याला इथे या दुकानामध्ये सर्व जे Raw Material होतं किंवा जे बीट्स अँड Brouch होतं ते तुम्हाला बघून झालेले आहेत, किंवा जे गणपती decoration लागणारे जेवढे डायमंड्स वर्क होते किंवा डायमंड कशा प्रकारे वर्क केले जातात किंवा कशा प्रकारे तिकडे त्यांची रिटेल्समध्ये, होलसेल्समध्ये आणि तुम्हाला घाऊकमध्ये कशी प्राईस आहे ते तुम्हाला त्यांनी सांगितली. आणि जर खरोखर तुम्हाला तुमच्या गणपतीची शोभा वाढवायची असेल किंवा तुमच्या गणपती अजून उठाव दिसत असेल किंवा त्याच्यावर सजावट करायची असेल तर तुम्ही नक्कीच या दुकानाला भेट देऊ शकता आणि इकडे नक्कीच येऊ शकता.
माळ फक्त तीनूच कलर सांगले तुवें, ग्रीन, राणी कलर आणि पर्पल.
त्यांचा ॲड्रेस आणि त्यांचं लोकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि नक्कीच या, नक्कीच भेट द्या आणि इथून तुम्ही खरेदी करू शकता.
गोल्डन एक, व्हाईट आणि
खूप छान आणि उत्तम प्रकारे यांचा सपोर्ट असतो, कारण मी गेल्या 2 वर्षापासून व्हिडिओ करतो आणि खूप व्ह्यूज पण येतात.
आणि एक आणि हात मोदक.
तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे सर्व मटेरियल्स इथे अवेलेबल आहे आणि एकदम होलसेलच्या किंवा रिटेल्समध्ये प्राईसमध्ये मिळतात इथे सर्व. तर नक्कीच तुम्ही या दुकानाला भेट द्या. आणि आमचा हा जो आपला व्हिडिओ होता खास करून गणपती डेकोरेशनचा लागणाऱ्या डायमंड्सचा, तो तुम्हाला कसा वाटला तो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच भेटूया आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत tata, bye bye, enjoy, be happy.